पुणे इथं नवले ब्रिजवर बसची वाट पाहत थांबलेल्या आजी व नातीला भरधाव ट्रकनं ठोकल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मंगल पाटील वय चाळीस असं आजीचं तर परी सुरेश शेटके असं नातीचं नाव आहे. अपघाताचं वृत्त समजल्यानंतर म्हाकवे हदनाळ गावावर शोककळा पसरली आहे. घटनेची नोंद पुणे पोलिसांनी घेतली आहे. म्हाकवे येथील सिद्धराम तुकाराम पाटील हे अनेक वर्षांपासून पत्नी व मुलांसह पुणे इथं वास्तव्यास आहेत. शनिवारी सायंकाळी त्यांच्या पत्नी मंगल पाटील व नात परी या दोघी हदनाळ इथं देवकार्याचा कार्यक्रम असल्यामुळे गावाकडे येत होत्या. रात्री दहा ते अकराच्या सुमारास नवले ब्रिजजवळ त्या बसची वाट पाहत होत्या. यावेळी ट्रकनं त्यांना जोराची धडक दिली. संबंधित ट्रक चालकाला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. म्हाकवे हदनाळ पंचक्रोशीत देवदारात आणून वालंग घालणे देवाचा हा सोहळा त्या कुटुंबाला एक आनंदाचा क्षण आणि समाधानवर्तकाची पर्वणीच देणारा असतो. या सोहळ्याक्षणी काही तासांवरती आला होता. त्याची सर्व तयारी पूर्ण झाली होती. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आजी नातही येत होत्या. मात्र त्या अगोदरच त्यांच्या अपघाताचं वृत्त समजल्यानंतर सर्व कुटुंबासह नातेवाईक शोकसागरात बुडाले. H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.